छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय खोच येथे पारितोषिक वितरण व स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मोखाडा तालुक्यातील खोच येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन कला वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय यांचे बुधवार दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ शाळेच्या प्रांगणात पार पडले. कलागुणांना वाव मिळवण्याच्या हेतूने शाळेतील विविध स्पर्धा तसेच कार्यक्रम घेतले जातात. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोखाडा पंचायत समितीचे सभापती प्रदीपजी वाघ, विठ्ठल पाटील, भाजपा जिल्हा चिटणीस नरेंद्र चौधरी, सामाजिक कार्यकर्ते रोहित चक्रवर्ती, जिजाऊ संघटना जिल्हा युवा अध्यक्ष यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे संस्थापक अध्यक्ष सुनील पाटील व त्यांच्या पत्नी जयश्री पाटील या उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमासाठी व्यासपीठावर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते हेमंत शिंगोडे, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दत्तात्रय जाधव, विद्यार्थी प्रतिनिधी हरेश पवार, विद्यार्थिनी प्रतिनिधी सुहासिनी जाधव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व पाहुण्यांचे आदिवासी नृत्य यांनी स्वागत केले. स्नेह संमेलनाच्या प्रास्ताविक शिक्षिका अहिरे मॅडम यांनी केले. शाळेचे मुख्याध्यापक यांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल व पुष्प देऊन सत्कार केला. यावेळी स्पर्धा परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्यांना तसेच शाळा अंतर्गत व आंतरशालेय विविध सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धांमध्ये बक्षीस मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते समृद्धी चिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यांचे अधिवाचन शिक्षिका अहिरे मॅडम यांनी केले. त्यामध्ये गणेश वंदना, कोळी गीत, गरबा नृत्य, देवीचा गोंधळ, महाराष्ट्रातील विविध सण, नाट्यछटा जीवनावर आधारित देशभक्ती नृत्य, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नृत्य इत्यादी दर्जेदार कार्यक्रमांचा सर्व पालकांनी व विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका अहिरे मॅडम व जाधव सर यांनी केले. तसेच यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Pagar sir, Kaur sir, Ahire madam, Bhoye sir, Damse sir, Basme sir आणि अहिरे शाळेचे मुख्याध्यापक रुकारी सर हे उपस्थित होते. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे परिचय व सत्कार पगार सर यांनी केला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व अतिथींचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.